मी कुमार प्रणव संतोष शिगवण, वय वर्ष सत्तावीस, राहणार गालसुरे, तालुका श्रीवर्धन. श्री संतोष हरी शिगवण यांचा मुलगा असून माझे शिक्षण बारावीपर्यंत झाले असून माझे लग्न श्री चंद्रकांत कृष्णा बापर्डेकर, राहणार कलसवली यांची मुलगी दीपाली चंद्रकांत बापर्डेकर हिच्याबरोबर दहा पाच दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे.
आणि.
नमस्कार मित्रांनो, मी नवीना घोलप पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे, ज्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Junior Gholap. तर बघताय आम्ही साखरपुड्याला चाललो आहे बंटी भाऊंच्या.
मित्रांनो, आपण चाललोय माझ्या मित्राच्या साखरपुड्याला. इकडे बघताय विरार स्टेशनला आपण उतरलो. पण गर्दी आहे आणि थोडा लेट झाला आहे आपल्याला. साडेबाराचा टाईम होता, आपण साडेबाराला इथे स्टेशनला उतरलोय. आणि माझा जिगरी मित्र आहे, वर्गमित्र, बँच मित्र, दहावीपर्यंत आम्ही एकाच बेंचवरती. असा बंटी नाव त्याला, आवडीने बंटी बोलतात, त्याचं नाव प्रणल शिगवण, आमच्या गालसूरचा म्हणजे आजोलचा. सा आमचं घरसुद्धा शेजारी शेजारी आणि आम्ही बसायचो सुद्धा वर्गात शेजारी शेजारी. तर त्याच्या पसंत, आपल्या पसंती नाही, सॉरी, साखरपुडा आहे. तर त्या साखरपुड्याला आता आपण आलोय विरारला, साईनाथमध्ये राहत होतो. चला आता जाऊया. इकडे बघताय आपण पोचलोय बंटीच्या एरियामध्ये. I think मला आता आठवत नाही सध्या, पण बहुतेक इथेच आहे. नऊ दहा हा जा. अच्छा चला तर मग आता जाऊया. जवळजवळ पोचलो आपण. पिशू आमचे एक्सायटेड आहे. काका काका नाही बाबू, वरती चालू आहे कार्यक्रम, स्पीकरनी चालू आहे, स्पीकर माईकवरती बोलतायत, टेरेसवरती चालू आहे कार्यक्रम. चला
गावकरी मंडळीचं आम्ही प्रथमतः स्वागत करतो. पुढील कार्यक्रमाकडे वळण्यापूर्वी प्रथमतः दोन्ही कुटुंबियाकडून एकमेकांची ओळख घालून द्या दोन्ही वाडकऱ्यांना, गावकर मंडळींना, आणि आपण पुढे वळूया. मंडळींनी इकडे लक्ष द्या.
स्पीकरवरती
जे जे नवरदेव बघण्याचा कार्यक्रम आता इथे चालू झालेला आहे, तर सर्वांनी इकडे लक्ष द्या. आता नवरदेवांनी सर्वांना नवरदेवांना सर्वांनी बघून घ्या.
आमच्याकडची गावकर मंडळी, पोटले बंधू, बापर्डेकर बंधू सर्वांनी पसंती आहे असं मी जाहीर करतो.
यजमानी यजमानी
बाय.
हा बंटीचा मोठा भाऊ आहे. हा पण बंटी, पण हा मोठा बंटी. प्रणय
थोडा लेट झालेला आहे आपल्या युट्यूबवरला, थोडा लेट झालेला आहे, तरी पण बाकीचे व्हिडिओ आपल्याला कंटिन्यू भेटतील.
इकडे बघताय हरेश यजमान शेजारी शेजारी.
बाकीचे कस्तुरीने काढला नाही व्हिडिओ, कस्तुरीने काढला नाही स्टार्टिंगचा.
हा सेम टोपी घालला नाही तुला मग. विडे विड्यांची मांडणी चालू आहे इकडे. साखरपुड्याच्या विड्यांची मांडणी चालू आहे. प्रत्येक गावाप्रमाणे विडे मांडले जातात. तसं नवरीकडच्या गावाप्रमाणे हे विडे मांडलेले आहेत. म्हणजे प्रत्येकी जेवढी लोक आलेत त्यांच्या हातात प्रत्येकी हे विडा जाणार, पान सुपारीचा विडा. म्हणजे पब्लिक बघताय तुम्ही, तेवढीच पब्लिक सुद्धा आहे इकडे. त्याप्रमाणे हे विडे मांडलेले आहेत.
लग्न लावायचं आहे इथं. अशा प्रकारे आता साखरपुड्याला साखरपुड्याला अक्षता दिलेल्या आहेत आपल्याला.
अक्षता
तर बघूया काय प्रोसेस आहे ती पुढे, आपण समजेल आता पुढे काय प्रोसेस आहे ती अक्षतांची.
डायरेक्ट लग्नच लावून टाकूया आता, डायरेक्ट लग्नच लावून टाकूया.
डायरेक्ट लग्नच लावायचं आता.
विड्याप्रमाणे हेच अक्षताचं सुद्धा आपण नवीन नवीन बघतोय काहीतरी. साखरपुड्याला सुद्धा अक्षता घेतलेली आहेत. इकडे नवरदेव बघताय तुम्ही, नवरदेव सध्या बिझी आहे फोन मध्ये.
नादात लावतो.
अरे पण लग्न आहे का साखरपुडा आहे?
हॅलो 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 सगळ्यांनी यायचं आहे लवकरात लवकर माईक स्टेजपाशी यायचं आहे सगळ्यांना. आपल्याला पुढील कार्यक्रम हा स्टेजवरती करायचा आहे. पुढील कार्यक्रमाचं संपन्न आपल्या स्टेजवर करायचं आहे आणि इथं सगळ्या जमलेल्या मंडळीचं.
तिकडं मामा कुठे आहे? मामा मामा जाऊ दे बाबा, बाबा नको, मामा जाऊ दे. हा मामा जाऊ दे, बाबा नको. ए गावकर तू थांबा थांबा. हा ऐका ऐका, आता ते तुम्ही होते पहिले. हे आले का सगळे गावकर मंडळी? हा तुम्ही बाय तू पाटावर उभी राहा. सावकाश हा, पाट पाट पलटतोय, पाट बरोबर आहे का बघ.
बाहेर उभी राहिली तर चालेल, पाठवू नको.
गार नका लावू. इकडे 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 द्या. सर्वांनी इकडे व्यासपीठाकडे या, अक्षता घेऊन व्यासपीठाकडे या. ज्यांना अक्षता मिळेल त्यांना व्यासपीठाकडे या. चला सुरुवात करा.
हॅलो, श्रीवर्धन तालुक्याच्या रीतिरिवाजप्रमाणे आजचं विवाह प्रतिज्ञापत्र जे श्रीवर्धन तालुक्याच्या कुणबी समाज संघाच्या हिशोबाने चालतंय त्याचं वाचन थोडक्यात करतील. सर्वांना ऐकायचं आहे.
सामाजिक विवाह प्रतिज्ञापत्र. मी कुमार प्रणल संतोष किगवण, वय वर्ष सत्तावीस, राहणार गालसुरे, तालुका श्रीवर्धन, श्री संतोष हरी किगवण यांचा मुलगा असून माझे शिक्षण बारावीपर्यंत झाले असून माझे लग्न श्री चंद्रकांत कृष्णा बापर्डेकर, राहणार कलसवली यांची मुलगी दीपाली चंद्रकांत बापर्डेकर हिच्याबरोबर दहा पाच दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तरी या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळी मंडळीसमोर सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून पुढील सत्यवचन करीत आहे. माझे यापूर्वी व आता कोणत्याही मुलीशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनात बाधक ठरतील असे कोणतेही संबंध नाही. मला कोणताही आजार अथवा व्यंग नाही असल्यास त्याची पूर्वकल्पना सर्व मंडळीला दिलेली आहे. विवाहानंतर माझ्याकडून वैवाहिक जीवनात गैरवर्तणूक गैरवर्तणूक होणार नाही. या प्रतिज्ञापत्राची जाणीव ठेवून माझ्या संसाराला बाधक ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा असल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेन व मला ते बंधनकारक राहील. सदरच्या प्रतिज्ञापत्राची सामाजिक बांधिलकी ठेवून काटेकोरपणे पालन करेन. प्रतिज्ञापत्रात कथन केलेले वरील सर्व मुद्दे स्वतः वाचले असून कोणाच्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षरी करीत आहे.
हॅलो, प्रतिज्ञापत्रावरती वधूकडून तसेच वराकडून सुद्धा पाच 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 लोकांचा सह्या राहणार आहे, त्या लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. आणि इथे उपस्थित असलेले सगळे पाहुणे मंडळी, मला वाटतं सगळे आपण खाली बसला तर अति सुंदर आणि चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम होईल. जेणेकरून जे गालसुरे ग्रामस्थ मंडळ आहेत त्यांनी खाली बसायचं आहे. कृपया गालसुरे ग्रामस्थ मंडळ खाली बसायचं आहे, कारण कार्यक्रम स्टेजवर असल्यामुळे मागच्या लोकांना सुद्धा बघायला भेटला पाहिजे.
ओपन करून ठेवा पाहिजे.
हा मस्त आलाय. थांब ना, पकडशील का असं थोडासा?
ते ओपन हा पकड रे.
असा पकडशील का थोडासा?
आणि त्या ओपन कर ना. हा पण ओपन नाही ना करायच्या आधी. ओपन नाही करायचं. ओपन करून ठेव फक्त.
पकडशील का असं थोडासा? मला एक फोटो काढायचा होता.
अंगठी अंगठी घालण्याचा कार्यक्रम लवकरात लवकर चालू करायचा आहे सगळ्यांनी, लवकरात लवकर.
क्लिक क्लिक करते आवडते तिथे वरती वरती क्लिक कर. एक
हो नाही, ते त्या साईडलाच राहिला असं तर चांगलं होतं ना.
मग ते कसं होतंय?
इकडं बघ, इकडं बघ.
हो नाही, मग तुम्ही इकडून फोटो मारा, इकडून इकडून फोटो मारा. अंगठी घालतानाचा फोटो आहे ना तो इकडून करा. इकडून तिकडे मार, इकडे बघतील.
ते बघणार कुठे? हा त्यांना सांगा मग.
आणि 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 अंगठी घालण्याचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. हा क्षण प्रत्येकाच्या जीवनात येतच असतो आणि या क्षणाचा अनुभव सगळ्यांनी घ्यायचा आहे.
पूर्ण पूर्ण
खाण्याचा आनंद घ्या, डान्सचा आनंद घ्या. आज केक कापण्याचा देखील कार्यक्रम होत आहे. वधूवरांना आशीर्वाद द्या. धन्यवाद.
तुम्ही बघताय जेवणाची सोय या साईडला आहे. फोटोशूट चालू आहे बघताय.
होय, थोडीशी पोरगी मोठी झाली ना का असं बी बी घ्यायला लागतं, घ्यायला लागतात ते समोर मागायला लागतं.
<laughs> तिकडे जेवणाची सोय होती, जेवून वगैरे आलो आम्ही. बोल चल चल वरती चल. चला, कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you. A issue, झोप आली आहे काय रे?
कंटाळली ते. आणि इकडे बघताय कौस्तुभ यजमानी. जेवला
नाही, आता जेवायला बाकी आहे.
ह्यांना ह्यांना बघा पहिला, ह्यांना बघा, याचा चक्कर येईल ह्याला जेवायला.
एक चक्कर येऊन पडले तिथं आतमध्ये.
कोण
कोणतरी हा.
बघता इकडे इकडे जेवणाची व्यवस्था आहे या साईडला. आत्ताच आम्ही जेवून आलो. तर अशा प्रकारे आपला साखरपुडा आहे तो संपन्न झालेला आहे. Thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असाच नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. फॅमिली ब्लॉग सर्व आपल्या असं फॅमिली <clears throat> सर्व लग्नाचे कार्यक्रमाचे सर्व काय आपण असेच ब्लॉग बनवतो. तर thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.
बाय.